सर तुम्ही तुमच्या पोस्टमधून मला भंगारवाला म्हणालात आणि खरंच म्हणाला हा तुम्ही पोस्ट चेक करू शकता त्यांच्या हे तुमचे शब्द आहेत भंगारवाला हीन दर्जाचा अहंकारी सर्वनाश अधपतन गलिच्छ खालच्या दर्जाचा सहा वर्षापूर्वीच्या पोस्टला चेक करा तुम्ही हे सगळे शब्द तुमचे आहेत तुम्ही इतकं आम्हाला काय काय बोलायचं आणि आम्ही फक्त ते ऐकून घ्यायचं हो ना त्याला अभायुद्ध नवीन पर्व सुरू होतंय आणि याच्यामध्ये अभिजित खांडकेकर सूत्रसंचालन आहेत हे मला माहिती आहे सर आणि अभिजित हा माझा खूप चांगला मित्र आहे आमची सुरुवात एकाच कार्यक्रमातून झीच्याच मंचावरून झालेली आहे त्यामुळे अभिजित हा माझा खूप चांगला मित्र आहे हा चांगला तो चांगला हे सगळं वातावरण आपल्याला ना करायचंच नाही अभिजित हा माझ्याही पेक्षा चांगला अँकर आहे आणि त्याला माझ्या सल्ल्याची अजिबात कधीच गरज नाही असं मला वाटतं आमची खूप उत्तम मैत्री आहे आणि ती पुढेही राहील तर चला अभावी त्याच्या सगळ्याच कलाकारांना आणि जी मराठी वाहिनीला या नवीन पर्वासाठी माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत कारण हा कार्यक्रम काही झालं तरी माझ्या इथला तर मला एवढंच म्हणायचं अशी होती की दहा वर्षांपूर्वी जर एखादी घटना घडलेली आहे आणि दहा वर्षानंतर ना मी तुमच्याविषयी काही वाईट बोललोय ना मी तुमच्याविषयी काही वाईट पोस्ट केली आहे ना मी तुमच्या कलेविषयी काही बोललोय ना मी तुमच्या शेजारी राहतो ना मी तुम्हाला कसला त्रास देतोय मी माझं माझं एक छोटंसं काम करतोय माझ्या आयुष्यात मग हे सगळं दहा वर्षांनंतर पुन्हा पुन्हा का हा एक माझा अगदी म्हणजे हा बाळबोध वाटू शकतो प्रश्न पण हे असं का आहे जर एखाद्या घटनेला दहा वर्ष झालेली आहेत तुमचं वय माझं वय काही कम्पॅरिझनच होऊ शकत नाही या सगळ्या गोष्टींचं तुमचा व्यवसाय वेगळा आहे माझा व्यवसाय वेगळा आहे तरी सुद्धा हे का असा एक माझ्या बालमनाला पडलेला प्रश्न आहे सर तुम्ही सर म्हणालात की माझे पाच ते सहा तास तिकडे वायाला गेले मला एवढंच सांगायचं तुम्ही जी काल पोस्ट केली तसनंतर तुमचं नाव मोठं असल्या कारणानं अनेक मोठमोठ्या चॅनलनी ते फिरवलं नंतर मला अनेक लोकांचे फोन आले मला कमीत कमी शंभर ते दीडशे लोकांचे फोन आले ज्याच्यावरती मी प्रत्येकाला सांगतो की नाही रे ती व्यक्ती मोठी आहे त्यांना ते बोलण्याचा अधिकार आहे नाही रे ती व्यक्ती मोठी आहे त्यांना ते बोलण्याचा अधिकार आहे ह्याचे सर माझे सहा तास काल व्हायला गेले माझं पण थोडंसं काहीतरी काम असेल माझ्या आयुष्यात जे की सहा तास तुम्ही माझे वाचवू शकला असतात एका फोन मी एवढंच माझं म्हणणं आहे मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका चित्रपट नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला